पोथी थोडी चालू आहे, येतात का ऑफिस आहे.
दिगंबराय वादता अवधूताय वा. अवधूताय वा. बादता अवधूताय वा. दिगंबराय वादता अवधूताय वा. दिगंबराय वादता अवधूताय वा. वादता अवधूताय वा. दिगंबराय वादता अवधूताय वा. दिगंबराय वादता अवधूताय वा. सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं
भवातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये गुरुनादिनादिचे
मोक्षमूलं गुरुकृपा गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय. जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. जगमित्र प्रतिष्ठान या चॅनलवरून आतापर्यंत आपले जे परिणामाचे श्री ग्रंथ आहेत त्या सर्व ग्रंथाचं या ठिकाणी पारायण करण्यामध्ये आलं आहे. वाचक सूचकाच्या प्रमाण जे यथाशक्ती जमल तेवढी सेवा श्री गुरु बाळगिरी महाराजच्या कृपेनुसार या ठिकाणी चाललेली आहे, चालत आहे आणि चालत राहील. तरी आमच्या सर्व चॅनलवरील सदस्य जे का आमचे सद्भक्त मंडळी जे काय श्रवण करते आहेत त्या सर्व श्रवणकर्त्याला आम्ही विनंती करतो की बाबा हा ग्रंथाचं जे वाचन आहे याच्यामध्ये जे काही ज्ञान धारा चाललेली आहे हे प्रत्येकाच्या घरामध्ये पोहोचावं आणि प्रत्येक संत भक्ताला हा आनंद संप्रदायाचा जो बोध आहे, आनंद संप्रदाय काय आहे, परशास्त्र काय आहेत आणि आनंदशास्त्र म्हणजे काय म्हणावं, आनंद संप्रदाय म्हणजे काय म्हणावं आणि देव कोणता, देवता कोणता याचे जे विश्लेषण करून ह्या आनंद संप्रदायाचे मोक्षाचं जे साधन आहे, जे गुरु बाळगीर महाराजांना जे सप्त्यातून आपल्या वाणीतून सर्वाला बोध दिला तो आज या शास्त्राच्या माध्यमातून आम्ही तो बोध जगमित्र प्रतिष्ठान या चॅनलवरून आम्ही चालवण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्याच्या कृपेनं आज सर्वाच्या घराघरामध्ये पोहोचावं, प्रत्येक सद्भक्तापर्यंत हे ज्ञान पोहोचावं अशी आमची अपेक्षा आहे. त्या अपेक्षेला अनुसरून सर्व श्रोतेगणाने याला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि शेअर करून हा आपल्या सर्व भक्तापर्यंत पोहोचण्याची सर्वांनी या ठिकाणी काळजीपूर्वक नोंद घ्यावी आणि हे कार्य करावे एवढी विनंती करतो. आणि आता हा जो निजात्म बोध ग्रंथ पुनश्च आम्ही एक बार याचं पारायण या ठिकाणी वाचक सूचकाच्या माध्यमातून प्रारंभ करीत आहोत. तरी सर्व श्रोत्यांनी ते श्रवण करावे. आनंद देवदत्त सद्गुरु महाराज की जय.
महाराज की जय. आनंदाय नमो नमः, दत्तात्रयाय नमो नमः, अविनाशाय नमो नमः, परात्पराय नमो नमः. ओम नमो जे आदिगणा सर्व सिद्धी परिपूर्णा विधायक तू निधानान मन श्री चरण साष्टांगीय.
या ठिकाणी कवी जो आहे ग्रंथकर्ता म्हणतात की दत्तात्रय प्रभूला नमस्कार, दिगंबरा नमस्कार, आनंदाला नमस्कार करून या ठिकाणी जो पहिल्या प्रारंभी कोण्याही कार्याच्या आधी गणपतीला नमस्कार केला जातो, पण आपला गणपती कोणी आहे, गणपतीचा जो गणपती जे गण आहे ते आदिगण या ठिकाणी हा शब्द वापरला आहे की आदिगणाला नमस्कार, जो सर्व गणा आधीचा गण त्या गणपतीला माझा नमस्कार असो म्हणले.
सुखाचे मस्तक प्रचंड हरुषाचे उतले तोंड, झेलित आनंदाची सोंड एकत्वे एकदंत झळकीची.
माझा त्या ठिकाणी एक जसं गणपतीला या काय आहे तर सोंड आहे, आणि मग तो <clears throat> सर्व काही शब्द, जसं की या ठिकाणी व्यासस्वामीनं गणपतीचं स्तवन केलं आहे प्रत्येक अध्यायाच्या प्रारंभामध्ये, वेदांतामध्ये केलेलं आहे. परंतु आपल्याही गणपतीचं त्याच गणपतीच्या वर्णनावरून आपला जो आदिगण आहे त्या गणपतीचं वर्णन या ठिकाणी परशास्त्रामध्ये केलेलं आहे आदि गणपतीचं.
शास्त्र पुराणे गणाशी वर्णिते परी आदि गण तो नेनती शिवाचा वरद पुत्र म्हणते काजे ज्ञानदृष्टी नाही म्हणून या.
शास्त्र पुरा सर्व काही शास्त्रात, पुराणात, वेदात, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, 52 उपनिषद आदी जे काही त्या ठिकाणी जे कथासार झाले, विजय झाले, हरिविजय, रामविजय, ह्या सर्व ग्रंथामध्ये काय केले तर पहिल्या प्रथमतः गणपतीचं स्तवन केलेलं आहे म्हणजे. आणि तो गणपती म्हणजे महादेवाचा पुत्र आहे, वरद पुत्र आहे असं सर्वांमध्ये सांगितले. पण या सर्वाच्या आधीचा जो गणपती आहे ते म्हणजे कोण आहे ते गणपती विसरले म्हणजे सगळे वर्णन करायला.
जो चौ सृष्टीचा परी तोची गणराज निर्धारे तयाशी माझा नमस्कार अनन्य भावे करोन या.
माझा जो का सृष्टीचा अधिपती, या सर्व सृष्टीचा जो अधिपती आहे, या सर्व सृष्ट्या ज्यानं निर्माण केल्या त्या गणपतीला माझा नमस्कार असो असं म्हणू लागले.
ग्रंथारंभी स्तविला गणेशु जो देवी दैवताचा ईशु करी मतीचा प्रकाशो ज्ञानदृष्टी मज द्यावी.
म्हणून आम्ही ग्रंथाच्या पहिल्या आरंभाला गणपतीला नमस्कार केला आणि स्तवन केलं की म्हणजे जे देवी देवताचा ईशू, याचा अर्थ की देवी देवताचा असणारा ईश्वर, सर्व देवताचा असणारा ईश्वर, सर्व देवताच्या आधीचा देव, अशा त्या देवताच्या विश्वला माझा नमस्कार असो म्हणजे.
माझे मनीत वावसावे गुहे ज्ञान बोलवावे काया वाचा मनोभावे शरण चरणाशी लाविया.
मग अशा तो आधी गणेश असलेला तो सर्वसा ईश्वर, त्या विश्वा माझ देवा तुम्ही माझ्या हृदयाच्या ठिकाणी बसा, काया वाचा मने करून मला शरण आहे आणि मला हे जे ज्ञान आहे, शास्त्र करण्याबद्दलची जे स्फूर्ती आहे, जे मती आहे, ते ज्ञान मला प्राप्त करून द्या तुमच्या कृपेने, असं ते विनंती करू लागले.
तुझे झाले आकृपावरू तरी मुखे वदती शास्त्र विचारू म्हणून स्तवनी आत्यादरू करीतो स्वामी या.
जर देवा तुमची कृपा झाली तर म्हणजे जे बोलका आहे ते बोलल, यात काय नवल आहे. परंतु जे मुका आहे, जन्मजात मुका आहे, ते सुद्धा शास्त्र बदल म्हणले ते त्यांना सुद्धा, त्याला सुद्धा म्हणजे तुमच्या कृपेनं म्हणले शास्त्र वर्णन करता येईल, त्याला वाचा फुटल म्हणले तुमच्या कृपेनं.
कृपा कटाक्षे अवलोकावे मजसी पूर्ण ज्ञान द्यावे सद्गुरुने पूर्ण सांभाळावे.
या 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 मायेला.
मला कृपा करा आणि हे शास्त्र माझ्या मुखातून वदवा, अशी गणपतीची विनंती आदिगणाची करू लागली.
स्तवे स्तवेता स्तवन पूर्ण रूप तुझेची घन कोणी असावे नमन कोण उपमा सावे तुझी.
मग आता आपल्या वाणीने हे स्तवन करीत असते वेळेस देवाचं काय वर्णन करावं? देवाचं हे स्तवन आहे तुझं, स्वरूप सर्वच काय तुझंच, तुझे शब्द तुला अर्पण, तुझी स्तुती तुला अर्पण, सर्व करता या स्तुतीचा निर्माण करता ते शब्द बोलवायला, शब्द बोलणारा, शब्द प्रकट करणारा कोण आहे? म्हणून देवा म्हणजे तुझं सर्व तुझ्या.
अनंत ब्रह्मांडे विचारे तुझे उदरी समावती सकळ तुझा रूप नरा वासुदेव वर्णाचा नाश करता.
मग आता तो गणपती कसा आहे? तो गणपती सर्वांच्या आधीचा जो गणपती आहे त्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड साठवलेले आहे आणि तो सर्वाचा उत्पत्ती करता आहे, म्हणजे सर्वाचा आधी काळाचा आधी आहे, तो सर्व आधी आहे, सर्वाचा उत्पत्ती करता आहे. अशा देवाला माझा नमस्कार.
ब्रह्मा विष्णू आणि हरे अवतारे परमेश्वर सकळ आज्ञा
आणि आता या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महादेव हे जे आहेत आणि जो क्षीरसागराचा असणारा विष्णू तर हे सगळं देवा तुमच्या आज्ञा पालन करतात, सर्व तुमच्या अधीन आहेत. असा तुम्ही सर्व आज्ञा अंगीकार द्या असं ते करू लागले.
ते ठाव नाही देवतासे गाजे वर्णावया.
मग त्या ठिकाणी दैवताचा तिथे रेगू नाही, त्या दैवता त्या ठिकाणी काय, त्या ठिकाणी दैवताचा रेगू नाही, दैवताला ठाव नाही, म्हणून हे सर्व दैवता या ठिकाणी सर्व तुझ्यासाठी आहे असं ते सांगतात.
श्री माया तुझे उदरे वेद पुरुषार्थ भुजा थोरे एक तत्व निर्धारे आठवे दुर्गी ग्रंथ तुझा.
मग आदिगणाचं वर्णन करते वेळी त्याच्या स्वरूपाचं स्त्री माया आहे ते तिचं उदर आहे, पोट आहे, तुझं पोट आहे, उदर आहे आणि सर्व हे वेद आहेत सर्व.
तुझ पासून अनंत शक्तीची स्वामिनी माया महामाया सरस्वती.
मग आता त्या ठिकाणी चैतन्य मायेची सुद्धा जननी, सर्व विश्व तिच्यापासून आणि सर्व सृष्टीची जननी अशी असणारी ते आदी माया शक्ती, अशा त्या सरस्वतीला माझा नमस्कार असो म्हणले.
तुझे होता कृपा दृष्टी अज्ञानी वदती चतुर गोष्टी भर्म निरशे उठा उठे तुझे निरीक्षण होताची.
मग असे असणारे आदी माया मूळ शक्ती तू जे माता सरस्वती समान तू आहेस आणि तुझी ज्याच्यावर कृपा झाली त्या कृपा झाली त्याच्यावर त्याचा जे काही भवब्रह्म आहे तो पळून जाईल म्हणजे उठाउटी तिथं ब्रह्मनाश होऊन जाईल म्हणजे त्याचा.
तुझे स्तवावया रूपे नाही मतीशी साक्षेप तुझ्या उन्मनी अमुप अंश अशी तुझी.
आणि आता अशा तुझ्या असणारं स्वरूप आणि अशा तुझ्या या स्वरूपाचं वर्णन करण्यासाठी माझ्या मतीला साक्षेप नाही म्हणजे तू ते मी करू शकत नाही, म्हणजे त्याचं वर्णन तुझ्या रूपाचं माझ्या या मानवाच्या मतीने मी करू शकत नाही माते म्हणले.
तो ब्रह्मयाचे चेटकळा योग्याचा जिव्हाळा साधू संताची जीवन कळा सतरावी असे प्रिय.
मग आता साधूची, संताची, योग्याची, ब्रह्माची जगा सर्व काय तू आहेस ते म्हणजे चित्तातली चितकळा जे आहेस ते तूच आहेस माते म्हणले.
माते मदसे प्रसन्न व्हावे ग्रंथारंभी अवधान द्यावे साहित्याशी सांभाळावे ग्रंथ रचनेशी.
मग आता तू माते, हे जननी, हे माते मूळ शक्ती सरस्वती मला प्रसन्न होय आणि हा ग्रंथ मी करत आहे. या ग्रंथाचं जे साहित्य आहे, ग्रंथाची जे शब्दरचना आहे, हे काव्य आहे, ते माझ्या तुझ्या कृपेने माझ्या वाणीतून सहज उपलब्ध व्हावं आणि हा ग्रंथ मी करावा अशी मी इच्छा केली आहे, तर त्याला तू सहाय्य होय असे ते विनंती करू लागले.
तुझा झाली आवरद करे मूर्ख सुज्ञ होतील थोर तेही सांगतील विचार बहु तर्क ज्ञानाचा.
मग आता तुमचा जर व्रत कर अशा असणाऱ्या सर्व आदिशक्तीचा जर व्रत कर मिळाला तर मग त्या ठिकाणी अज्ञान जरी असली, मतिमूढ जरी असली तरी ते ग्रंथ करते होतील, त्याला कितीसा वेळ लागणार आहे म्हणजे त्याच्या तुझ्या कृपेने ते ग्रंथ करते कवी होतील म्हणले.
करावे अज्ञानाचे निरसन व्हावे प्रांजळ ज्ञान जिव्हाग्री माझे बैसून साहित्य शोभा करावी.
आणि होवा करावया ज्ञानाच्या अज्ञानाचे निरसन, अज्ञानाचं निरसन करण्यासाठी ज्ञान प्रांजळ झालं पाहिजे, प्रांजळ ज्ञान, आणि ते माझ्या जीवाग्री बस. सरस्वती कुठे आहे? जिभेच्या ठिकाणी आहे. मग ते आदिशक्ती जर जिभेच्या ठिकाणी बसली तर मग ज्ञान प्रांजळ ज्ञानाला तिथे काय कमी आहे काय? तिथे काय कमी राहणार आहे? आणि मग तू हे कार्य कर, मला सहाय्यभूत हो आणि ह्या अज्ञानाचा नाश करण्यासाठी तू ज्ञान प्रांजळ मला दे, अशा प्रकारची विनंती करू लागली.
तुझे अमुप गुण वर्णिता मजमती कैसी कविता जैशी बाळकाशी माता स्नेहाळू होई.
आणि अशा प्रकारचा अनंत तुझे गुण वर्णन केल्याच्या नंतर मी काय कवित्व करू शकतो म्हणजे तुझ्या कृपेविना करू शकत नाही. परंतु जशी माय आपल्या लेकराला अति लाडानं प्रतिपालन करते त्याचं, त्याला सर्व काही शिकविते, लाड करते त्याचा, तसं म्हणले माते तू माझी, मी तेवढा नाही पण मी तुझ्या बालकाप्रमाणे आहे आणि आता लढीवाप्रमाणे माझ्यावर कृपा कर असे ते म्हणू लागले.
सविता ऐशी वागेश्वरी वळली कृपा पूर्ण कृपा लहरी म्हणती रे ग्रंथ आरंभ करी मी प्रसन्न तुझ कारणी.
मग अशा प्रकारची विनंती केल्याच्या नंतर वाघावर बसणारे म्हणून तिला वाघेश्वरी म्हणतात.
हे सर्वच सृष्टीवर बसलेली आहे म्हणून आदी माता आदी आदिश्वरी आहे. अशा त्या मातेला नमस्कार करून ग्रंथ करण्यास प्रारंभ केला आहे म्हणजे.
सरस्वतीचे वरदान होता आनंद झाला कवीच्या चित्ता, हर्षोनी भरे तत्वता नमन केले साष्टांगी.
मग आता सरस्वतीची कृपा झाल्याच्या नंतर या कविकर्त्याला आनंद मावनाशी झाला गगनामध्ये आणि मग साष्टांग नमस्कार माईच्या चरणावर केला.
आता बंधू कुळ दैवता जो जगद्गुरु मोक्षदाता, भक्ताशी भावा भवार्णवातुनी तारिता श्री दत्तात्रय प्रभू.
आता पहिल्या प्रथम आदिगणाला नमस्कार केला, मग नंतर आदिशक्तीला नमस्कार केला सरस्वती स्वरूप समजून. आता जो कुळदाता आहे त्या कुळदात्याला कुळ ईश्वराला नमस्कार, जो दत्तात्रय प्रभू आहे त्या देवाला माझा नमस्कार असो म्हणले.
अनंत अवतार येती जाते सृष्टीमध्ये भ्रमण करीती, तैशी नव्हे गा श्री दत्तात्रय मूर्ती अक्षय नित्य असे तू.
अनंत अवतार येती जाती अनंत सृष्टीमध्ये भ्रमण करती, तैशी नव्हे गा दत्तात्रय मूर्ती अवतार अक्षय असे. असा तो अवतार आले बाकीचे गेले, कार्य साधलं, ज्याचे ते काम होतं ते केलं. जसं की राम आला रावणाला मारला गेले, कृष्ण आला कंसाचा वध केला गेले, हे असे कार्याकरण अवतार झाले आले गेले, परंतु दत्तात्रय स्वामीचा अवतार आला तो अजून गेला नाही, अक्षय आहे म्हणजे. अशा त्या दत्तात्रय प्रभूला माझा नमस्कार असो म्हणते.
अरळकासे त्रितापा वेगळे केले, अर्जुनाशी सहस्रभुजा दानी दिले, गोरक्षाशी बोधिले परज्ञान करोनी
मग दत्त महाराजाचा अवतार आला, आरळकाला त्रितापाचं हरण केलं. आरळ त्रितापात पोळलेला होता, त्या त्रितापातून मुक्त केला आरळकाला. सहस्र अर्जुनाला 1000 हत्ती दिले. या ठिकाणी परशुरामाच्या हस्ते त्याचा गर्व खंडित करून सुनी त्याच्या सहस्र हस्ताचं खंडन केलं. असा तो दत्तात्रय प्रभूचा अवतार आला, अनंत प्रकारच्या जीवाचा उद्धार केला, अनंत भक्ताला भेट दिली म्हणजे.
वर दिला शंकराचार्यासे दसनाम केला संन्यासी, यदू राजा शुद्ध लक्षणासे पावन केले पैया.
शंकराचार्य जो दसनाम संन्यासाचा जो अधिपती मूळ पीठाधीश जो शंकराचार्य म्हणतात, त्या शंकराचार्याला वर दिला. शंकराचार्याला वर देऊन त्याला त्या ठिकाणी पदवी दिली. मग यदुराजाला बोध केला, मोक्षपदाला पाठविलं. हे श्री दत्तात्रय प्रभूंना अवतार कार्यामध्ये लीला केली.
चक्रधरासे उपदेश देवने जलार्दनावरी कृपा करुणी, अरळकाचे त्रिताप मिटोने परसिद्धांत निरूपिला.
त्या ठिकाणी चक्रधराला भेट दिली, उत्तर पंथाला पाठवलं, राजा दलादानाला भेट दिली आणि त्याला मोक्षाचा बोध केला. अशा आरळकाचे त्रिताप हरण केले. अशा प्रकारचं देवा तुम्ही कार्य केल्या म्हणले.
आनंद प्रभूशी उपदेशिले बसवण्यासी ज्ञान दिदले. देवराज प्रभूशी मुक्त केले भवार्णवापासून.
आनंद प्रभूला उपदेश केला, देवार्णव प्रभूला उपदेश केला, बसवनाला उपदेश केला आणि या भवार्णवातून, या माया माया मोहाच्या सागरातून तुम्ही त्याला तारलात, उपदेश करून त्याला मोक्षपदाला पाठवलात, असं त्या ठिकाणी विनंती करू लागली देवाची.
माझा दत्तात्रय श्री गुरु जो जो पराचाही परू, त्याचे चरणी नमस्कारू अनन्य भावे करोनिया.
माझा दत्तात्रय गुरु आहे म्हणजे तो पराचाही परो आहे, पलीकडल्या सर्वाच्या वर आहे, सर्वाच्या परात्पर आहे, त्या देवाशी माझा नमस्कार असो अशी विनंती करू लागली.
जे का तीर्थयात्री भवने ते घ्रती समुद्राव गहनी, नातरी अमृत स्वादने रस सकळ.
आता जसं काय आहे की म्हणले तीर्थवर्त सर्व तीर्थाचं, आता जगामध्ये जेवढे काही गंगा आता तेवढ्या कुठे जातात? समुद्रात जातात. मग समुद्राचे आंघोळ घडाव तसंच दत्तात्रय प्रभू सगळ्या तीर्थाचा तीर्थमय होऊन सगळ्यात एक काय समुद्र सर्वात श्रेष्ठ तीर्थ, आणि त्याच्याही पलीकडे रसात रस काय तर अमृत रस सर्वात श्रेष्ठ. तसा म्हणले माझा सर्वात परापर असणारा माझा दत्तात्रय प्रभू, त्या देवाला माझा नमस्कार आहे.
म्हणून हे पुढता पुढते तोची वंदिले म्या श्री गुरुशी, मती द्यावे ग्रंथ आरंभावयासे मज आज्ञा कारणीय.
म्हणून आता सगळ्यात वरी आणि सगळ्यात श्रेष्ठ आणि सर्वात असणाऱ्या अशा ग्रंथारंभी अशा दत्तात्रय प्रभूला मला मती द्या देवा, मी तुम्हाला नमस्कार केला, विनंती करत आहे की हा ग्रंथ प्रारंभ केला आहे तो हा ग्रंथ शेवटपर्यंत तुमच्या कृपेनं माझ्याकडून हा पूर्ण व्हावा एवढी माझी इच्छा आहे, तर मला मती द्या असं ती विनंती करू लागली.
प्रसन्न होऊन श्री गुरु अवधूते बीज पेरिले हृदयाते, मस्तकी ठेविला अभयहस्त बुद्धी प्रकाश व्हावया.
मग आता भक्ताचा मनीचा भाव जाणून दत्तात्रय प्रभू प्रसन्न होऊन हृदयाच्या मस्तकावर हस्त ठेवून हृदयाच्या ठिकाणी जे बीज पेरलं की जेणेकरून ते नाम बीज दिलं आणि त्या प्रतापे करून सनी भक्ताला हे जे प्रभूचं जे ज्ञान आहे, जे जे गुरुन भक्ताला जे जे काही सांगितला बोध, तो बोध संपूर्ण या ठिकाणी लिहिण्याची मती, हे ग्रंथ करण्याची मती अशी त्या प्रभून त्या देवाला त्या भक्ताला दिलेली आहे.
आता नमितो सद्गुरु जो माझा गुरुचाही निज गुरु, म्हणून विशेष अति आदरू सद्गुरु समर्थ माझे पेया.
आता म्हणले विनंती माझी, नमस्कार माझा सद्गुरूला.
जो गुरुचा गुरु त्याला सद्गुरू म्हणावं. आपला एक गुरु राहते आणि आपल्या गुरुचा गुरु आहे त्याला काय म्हणायचं? सद्गुरू म्हणायचं. अशा त्या सद्गुरूला माझा नमस्कार असो म्हणले.
जैसे डोळे आशे अंजन भेटे, ते वेळी दृष्टीस फाटा फुटे, मग विश्वास पाहिजे ते ते प्रगटे महाअनादिया.
की जसं की डोळ्याला अंजन भेटलं, विश्वास पाहिजे. जसं पृथ्वीमध्ये धन आहे, मग पृथ्वीतलं धन आता ते अंजन लावलं की कोण्या ठिकाणी आहे त्याला दिसते. तसं हे विश्वास पाहिजे आणि त्या विश्वासानं प्रभू ज्यावेळा डोळ्याला ज्ञान अंजन घालतील त्यावेळा बुद्धीला माझ्या फाटा फुटल आणि मी ते सहजरित्या सांगू शकेल म्हणजे देवाविषयीचं ज्ञान.
ऐश्वर्य श्री गुरुचे वर्णिता, माझी आमतीशी नशे श्लाधिता, तो परवस्तूचे दान देता, उदार होय भक्ताशी.
आणि या देवाचं असणारं हे ऐश्वर्य आणि प्रभूच्या ऐश्वर्याचं वर्णन करण्यासाठी माझ्या बुद्धीमध्ये शक्ती नाही म्हणजे तेवढं मी ते करू शकत नाही. परंतु परमेश्वराचा जर मला जर कृपा वरदा असता असेल तर ते मी कार्य सहज करू शकेल, असं ते ग्रंथ करता म्हणू लागले.
ऐसा स्वामी देवराज प्रभू, जयाची महिमा नेनती स्वयंभू, तो प्रार्थिला सर्वज्ञ स्तंभो, ग्रंथ सिद्धी सजावया पया.
मग असा जो सद्गुरू आहे म्हणजे माझा देवराज प्रभू, आणि अशा त्या देवराज प्रभू सद्गुरूला माझा नमस्कार केला आहे आणि त्यांची मी या ठिकाणी स्तवन केलं आहे, एवढ्यासाठी की हा ग्रंथ सिद्धीला जावा म्हणून मी त्यांची विनंती स्तुती स्तोत्र आदी केलेली स्तुती केलेली आहे. म्हणजे
जयाचे स्वरूपाची मर्यादा, वेदाशी न करवे कदा, अमूर्त मूर्ता परमानंदा, निर्गुण ते साकार.
माझा ज्याच्या स्वरूपाची मर्यादा वर्णन करता येत नाही वेदाला सगट, असे अमूर्त मूर्त असणारी स्वयंप्रकाशित झाले या जीवाला उपदेश देण्यासाठी, अशा त्या माझ्या सद्गुरूला माझा नमस्कार असो. माझ्या त्या देवाची मी स्तुती या ठिकाणी करीत आहे. म्हणजे
ऐसे सद्गुरु माऊली, मजानाथाची सावली, ग्रंथ आरंभी प्रवर्तले, वक्तृत्व सिद्धी जावया पया.
मग असे असणारे ते माझे सद्गुरू माऊली ग्रंथ आरंभी मी स्तवन केले आहे की वक्रत्व हे जे आहे हे वाणी सिद्धीला जाण्यासाठी मी त्या ठिकाणी स्तवन केले आहे. म्हणजे
प्रसन्न होऊन सद्गुरु दाता, भयवर झाला देता, म्हणे तुझे इच्छी या ग्रंथा, ते सिद्धी पावेल सकळ ही.
मग त्या ठिकाणी सद्गुरू प्रसन्न होऊन त्याला वर दिला भक्ताला, बाबा या ठिकाणी ग्रंथ तुझे इच्छित आहेस ग्रंथ करण्यासाठी, तो तुझा ग्रंथ सिद्धी पावेल आणि तुझ्यानं तो पूर्णत्वाला जाईल असा वर दिला देवानं.
आता बंधू महाकवी व्यास वाल्मिक पूर्ण गौरवी, विश्व उद्धरण्याची पदवी प्रकट केली जेने.
आणि आता म्हणलो व्यासाला आणि महाकवी आहे तो व्यासमुनी, या विश्वाच्या जगाच्या उद्धारासाठी, जगाला ज्ञान देण्यासाठी जे काही त्या ठिकाणी व्यास ऋषीने 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण या ठिकाणी आणि काही थोडे म्हणजे सर्व काही ज्ञान जगाला दिलं, अशा असलेल्या महान्य परोपकारी व्यास ऋषी नमस्कार असो.
परमेश्वराचे विभूती भूषण कवी बोलती, तयाचे चरणी सुनिश्चिते नमन माझे साष्टांगी.
त्यानं त्या परमेश्वराचे प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार आहे व्यास ऋषी, आणि त्या ठिकाणी जीवाच्या उद्धारासाठी सर्व काही त्यानं शास्त्राची रचना केली. असणाऱ्या व्यास ऋषीला माझा नमस्कार असो म्हणले.
कठीण ते सुलभ केले, माया ब्रह्म निर्विचिले, वेदत्रय खंड झाले जयाचे सत्य करोनिया.
व्यास ऋषीने काय केलं, कठीण होतं म्हणजे अवघड होतं, समजत नव्हतं त्या, आणि मग त्याला 4 वेद समजत नव्हते, इतर मनुष्याला सर्वसाधारण मनुष्याला ते कळत नव्हतं, जडमूळ जीवाला त्याचं ज्ञान समजत नव्हतं, त्याचा अर्थ होत नव्हता. मग त्याला एका एका वेदाचे दीड दीड करून 4 दीड 6 शास्त्र केले, तेही कळत नव्हते. 6 शास्त्र झाल्यावर त्याचा अर्थ काय होता ते उलगडत नव्हता भक्ताला, भाविक भक्ताला, म्हणून त्याचे पुन्हा 18 पुराण केले. अशा प्रकाराचा जे परोपकार करते जे काही व्यास कवीश्वर आहेत त्याला माझा नमस्कार असो.
कर्म ज्ञान उपासना.